ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आंदोलन अंकुश संघटनेच्या ऊस लढ्यास यश. आंदोलन अंकुश संघटनेकडून गेल्या आठवड्यात महाराष्ट्र सीमेवर असलेल्या बेळगाव जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी चालू वर्षी येणाऱ्या ऊसात 3100 रुपये दर द्यावा, अन्यथा ऊस वाहतूक रोखणार अशा आशयाचं निवेदन देऊन सर्व कारखान्याच्या प्रशासनाशी चर्चा केली होती. त्या अनुषंगाने आज प्रथम व्यंकटेश्वरा पॉवर प्रोजेक्ट बेडकिहाळ या कारखान्याच्या प्रशासनाने तशी मागणी मान्य करून पत्र प्रसारित केलं. कर्नाटकातील कारखान्याचा सरासरी FRP 2850 प्रति टन असून सुद्धा त्यापेक्षा 250 जास्त पहिली उचल मिळत आहे. हे फार मोठं यश आहे. त्याचबरोबर नणदी शिवशक्ती कागवाड या कारखान्यांना सुद्धा निवेदन दिलेलं असून त्यांनी त्यांचा निर्णय अद्यापही जाहीर केला नाही. त्यामुळे उद्यापासून सदर कारखान्याची महाराष्ट्र हद्दीतून होणारी ऊस वाहतूक निर्णय होऊपर्यंत रोखली जाईल, असा इशारा आंदोलन अंकुश संघटनेचे तालुकाध्यक्ष दीपक पाटील यांनी दिली आहे.
बेळगाव जिल्ह्यातील कारखाने महाराष्ट्रातील सीमाभागातून मोठ्या प्रमाणावर ऊस उचलत असतात. सदर कारखान्यांनी त्यांच्या FRPपेक्षा अजूनही 250 रुपये जास्त देऊन त्या ठिकाणी 3100 रुपये दर करावा, जसं महाराष्ट्रात ठरलेलं आहे शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांच्यामध्ये कारखानदारांच्यामध्ये, त्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांनी ते दर द्यावा म्हणून गेल्या आठवड्यात आम्ही आंदोलन अंकुश संघटनेकडून निवेदन दिलेलं होतं आणि त्यांना इशाराही दिलेला होता की आम्ही तुमच्या तोडी बंद पाडू. त्या पद्धतीनं व्यंकटेश्वरा पॉवर प्रोजेक्ट लिमिटेड बेटकेळ यांनी तसा प्रस्ताव देऊन 3100 रुपये दर जाहीर केलेला आहे. बाकीच्या नंदी, कागवाड आणि शिवशक्ती या कारखान्यांनी सुद्धा त्या ठिकाणी आपला दर 3100 रुपये जाहीर करावा, अन्यथा उद्यापासून आम्ही त्यांच्या तोडी बंद पाडत आहोत. आज एका फळात आहे, आज तोड बंद पाडलेली आहे.
महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.